महत्त्वाची गोष्ट अशी आहे का जेव्हा तुमचं ॲक्सिडेंट होते किंवा जेव्हा तुम्ही बिमार पडत, तुम्हाला रक्ताची गरज असते आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरजवळ जाता तेव्हा तुम्ही डॉक्टरची जात विचारत नाही का बा हा कोणत्या जातीचा. तुम्ही एवढाच विचार करता का हा माझा पेशंट, हा माझा आई, भाऊ किंवा बहीण वाचली पाहिजे, तेव्हा तुम्ही जात पाहून डॉक्टरकडे जात नाही. त्याच्या तसंच हाही विचार करायला पाहिजे की आपल्याला जर माणुसकी म्हणून जगाचं आहे तर हा जात हा विषय सोडून द्यायला पाहिजे. शेवटी माणसासाठी माणूसच आहे, तिथे जात येत नाही. माणसासाठी माणूसच मदतीला येते, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आहे 14 एप्रिल. <laughs> तुम्हाला तर माहीतच आहे आता का आज सर्वात मोठ्या महामानवांची जयंती आहे आणि 152 देशात ती जयंती साजरी केल्या जाते. बोला ना.
तर विश्वभूषण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज. त्यांच्या जयंतीनिमित्त तुमच्या परिवाराला आमच्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आणि जगात पुष्कळ देशामध्ये ही जयंती साजरी केली जाते, आपणही चांगली साजरी करतो. आणि कसं काय, जगात माणसाला गुलाम बनवणारे भरपूर राजे झाले, जगात माणसाला गुलाम बनवणारे भरपूर राजे झाले, पण गुलामाला माणूस बनवण्याचे काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. गुलामाला गुलामगिरीची जाणीव झाली पाहिजे तेव्हा तो पेटून उठते. आणि त्यांनी म्हणूनच म्हटलं आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तुम्हाला माहीत आहे.
जो पिणार तो गुरगुरणार.
तो गुरगुरणार. आणि विषय असा आहे की फेसबुक पेजवर आम्हाला भरपूर लोक विचारतात, भाऊ तुम्ही जय भीमवाले आहे का? हिला विचारते, ताई तुम्ही जय भीमवाले आहे का? भरपूर लोक विचारतात. तर जय भीम म्हणजे असा विषय नसते. बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांचे विचार हा म्हणजे त्यांना म्हणजे एकट्या जातीपुरते मर्यादित नका ठेवू तुम्ही. त्यांनी प्रत्येक जातीसाठी काम केलेलं आहे, हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे. आता त्याच्यात आपल्या बाया वाचन तेव्हा ना, तर त्याच्यामुळं आम्हाला भरपूर लोक प्रश्न विचारतात. तर असं काही नाही आहे की त्यांना तुम्ही म्हणजे एका जातीपुरते पर्यंत मर्यादित नका ठेवू. त्यांनी प्रत्येक जातीसाठी काम केलेलं आहे आणि त्यांना ओळखणं, त्यांना वाचणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचाल तुम्ही तेव्हाच तुम्हाला कळेल की ते काय होते आणि त्यांनी काय केलं.
सर्वात समजून घेतलं नाही.
असा विषय असते.
सर्व बायांसाठी समान अधिकार, समान हक्क, शिक्षणाचा, नोकरी करण्याचा, माणसाच्या गुलामीत नाही राहायचं, सगळ्या गोष्टीचं म्हणजे हे दिलं आपल्याला स्वातंत्र्य. पण कोणाला समजून, कोणी समजून घेते आणि कोणी नाही घेत. त्याच्यामुळे छोट्या छोट्या मुलांपासून समजलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर. माणसाच्या बुद्धीमध्ये जसं विचार राहिले पाहिजे, महामानवांचे विचार असले पाहिजे.
आणि तसं कसं काय का वरून जेव्हा निसर्ग आपल्याला काय त्या मुलाला जन्म देते, त्याच्या पाठीवर असा शिक्का मारत नाही का ह्या जातीचा तो त्या जातीचा, तो त्याच्यामध्ये जन्म घेतल्यानंतर तो त्याला जात लागते.
तसं.
वरून तो माणूस निकूपच येते ना, छोटा मुलगा एखादा आला जन्म घेतला, तो काही जात घेऊन थोडी येते, वरून नाही येत असते. म्हणून हा सर्व धर्म समभाव हा विचार ठेवून माणसानं समोर कार्य करायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे का जेव्हा तुमचं ॲक्सिडेंट होते किंवा जेव्हा तुम्ही बिमार पडत, तुम्हाला रक्ताची गरज असते आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरजवळ जाता तेव्हा तुम्ही डॉक्टरची जात विचारत नाही का बा हा कोणत्या जातीचा. तुम्ही एवढाच विचार करता का हा माझा पेशंट, हा माझा आई भाऊ किंवा बहीण वाचली पाहिजे, तेव्हा तुम्ही जात पाहून डॉक्टरकडे जात नाही. त्याच्या तसंच हा विचार करायला पाहिजे की आपल्याला जर माणुसकी म्हणून जगायचं आहे तर हा जात हा विषय सोडून द्यायला पाहिजे. शेवटी माणसासाठी माणूसच आहे, तिथे जात येत नाही. माणसासाठी माणूसच मदतीला येते, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो. तर हा विचार करून समोर चालायला पाहिजे. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमच्यासोबत बोलून चांगलं वाटलं. तुमचा मनापासून धन्यवाद. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, लाईक करता, शेअर करता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही वेळातला वेळ आम्हाला दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय संविधान.
नमस्कार.